Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आम आदमी पार्टी पनवेल महानगरपालिका जिल्हाध्यक्षपदी वैशाली कोळी यांनी पदभार स्वीकारला. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात आम आदमी पार्टी वाढवण्याच्या दृष्टीने ही वैशाली कोळी यांची निवड करण्यात आली. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम आदमी पार्टीचे प्रदेश संघटक रियाज पठाण उपस्थित राहून यांनी पत्र दिले. तसेच आम आदमी पार्टीचे नेते जयसिंग शेरे, मनोज सिरदार, योगेश सत्रुवा, राहुल कासारे, सकरण खैराण, सीमाजी शिंदे, चिमाजी शिंदे, शिल्पा ठाकूर, शिप्रा ढोले, हेमागी कांबळे, साहिल खान, नंदकुमार रटाने, अनिल थोरात, दीपक दाभाडे, मनोज बिरडकर, त्याचबरोबर अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.
आम आदमी पार्टी महाराष्ट्र प्रदेशमध्ये मोठ्या जोमाने संघटन बांधणीचं काम चालू आहे. त्याच अनुषंगाने आज पनवेल महानगरपालिका जिल्हाध्यक्षपदी वैशालीताई कोळी यांची पक्षाने नियुक्ती केलेली आहे. वैशालीताई कोळी यांचा दांडगा जनसंपर्क हा पक्षाला नक्कीच फायदा होईल आणि त्याच्याने आज पनवेल महानगरपालिकेमध्ये आम आदमी पार्टीला उभारीचे दिवस येतील आणि पक्ष इथं जोमाने काम करेल अशी आम्हाला पूर्ण आम्हाला खात्री आहे.
नमस्कार. पनवेल महानगरपालिकेच्या अध्यक्षपदी सौ वैशाली कोळी यांची आज या ठिकाणी निवड होत आहे. त्यांना याचं नियुक्तीपत्र आमचे सन्माननीय डॉक्टर पठाण यांनी दिलेलं आहे. अतिशय जोमाने काम करणाऱ्या या महिला नक्कीच पनवेल महानगरपालिका क्षेत्रात आपल्या झंझावाताने एक वेगळ्या प्रकारचं कार्य या ठिकाणी करतील आणि पनवेल महानगरपालिकेवरती झेंडा फडकवण्याच्या दृष्टीने जी वाटचाल आहे त्यामध्ये यांचा मोलाचा सहभाग असेल. मी यांना आणि व सर्व पदाधिकारी व सर्व टीम, सर्व सदस्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि लवकरच पनवेल आपमय होईल हेही आपणास निक्षून सांगतो. जय महाराष्ट्र.
मी वैशाली कोळी. आज आम आदमी पार्टीने मला महानगरपालिका जिल्हाध्यक्ष बनवले आहे आणि माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो मी सार्थक करणार आहे. आणि हा आज मी आजपासून मी पदवीधर बसलेली आहे आणि हा पदवीभार घेतल्यानंतर आज माझ्या पक्षाने जो माझा विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाने मी माझ्या पक्षाचा पहिल्यापासून आयडिओलॉजी जो आहे की बदल करण्याचा, तो मी पूर्णपणे बदल करणार आहे. आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही आमची आयडिओलॉजी लावून आम्ही आमच्या भरघोस गोष्टीने पक्षामध्ये लोकांची भरती करणार आहोत आणि इलेक्शनमध्ये जिंकण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जितेंगे मरेंगे हा आमचा जयघोष आहे. त्यामुळे आम्ही ह्या पक्षामध्ये पूर्णपणे सार्थकपणे आम्ही काम करू आणि पक्षाने जो विश्वास दाखवला आहे तो सार्थक करण्याचा प्रयत्न करू.